घुमा के अन्ना के जैसा चश्मा लगा के.
स्टॉप, स्टॉप, थांबव, थांबव. जॅकी करा, आवाज खोल.
King Khan, yo yo Honey Singh. मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance.
बरं बरं, थांबा. बाळा, तुला एक प्रश्न विचारू?
हो. हो.
जोरात बोल. हो. शाबाश. तुला एक प्रश्न विचारू? तुला चॉकलेट आवडतं? आईस्क्रीम आवडते? केक आवडतो? तू शाळेत जातो? तुला मम्मी आहे? तुला पप्पा आहे? तुला बायको आहे? हा. तेव्हाच खिशात हात घातले त्यांनी. बायको आहे? होच बोलतोय तो. अरे, कोणत्या कंपनीचं प्रोडक्शन आहे? कुठे याची मम्मी? कुठे? हॅलो, याची मम्मी
चल चल दिसत नाही तो.
दिसत नाही.
कुठे आहे? अरे, इथेच आहे.
अरे बापरे, इथेच आहे कंपनी. म्हणजे मम्मी, सॉरी, काय तोंडात आलं चुकून. धन्यवाद, धन्यवाद. बायको आहे म्हणते. वा वा, व्हेरी गुड. ये ये ये. गर्लफ्रेंड आहे? पप्पा आले? आलेत पप्पा? वाचले. पोरग नाव काढणार पप्पाच. हा, याला पप्पावरच गेले पोरग. गर्लफ्रेंड पण आहे. काय खरं नाही. चला मुलांना, आता मी सांगतो तसं करायचं. ह्या मुलांनी सगळ्यांना चॉकलेट खायचंय ना? देणार, दे दादा देणार. सगळ्यांनी एका लाईनीत हळूच जायचं आणि सावकाश.